मंडळी, महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकारण आणि धर्माचा सामना समोर आलाय. एका साध्या वक्तव्यानं संपूर्ण राजकीय वातावरण गरम झालंय. मांसाहारावरून सुरू झालेला हा वाद फक्त आहारावरच नाही, तर धार्मिक परंपरा, वारकरी संप्रदायाची श्रद्धा आणि राजकीय खेळ हे सगळं एकत्र उघड करत आहे. आज आपण पाहणार आहोत सुप्रिया सुळे यांचा तो वाद, त्यावरून सुरू झालेल्या राजकीय टीका आणि वारकरी संप्रदायाची खरी भूमिका. या विश्लेषणात आपण जाणून घेणार आहोत मांसाहाराबाबत वारकऱ्यांचे तत्वज्ञान, सरकारने घेतलेले निर्णय आणि या सर्व वादामागचे राजकीय रंग. हे सगळं इतकं गूढ आणि रोमांचक का ठरतंय? सुप्रिया सुळेंसारख्या मर्यादा न ओलांडता भाष्य करणाऱ्या नेत्या आज वादाच्या भोवऱ्यात कशा काय अडकल्या? सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याचा त्यांच्या पक्षावर काय परिणाम होऊ शकतो? विरोधक त्यातून कसा फायदा घेतात आणि वारकरी परंपरेच्या दृष्टिकोनातून याचा अर्थ काय आहे? या सगळ्या प्रश्नांची दखल घेणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सुप्रिया सुळे यांनी एक विधान केलं की मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि यामुळे राजकीय वादळ उडालं. भाजपकडून तीव्र टीका झाली. त्यांनी सांगितलं की धार्मिक श्रद्धा आणि परंपरेचा आदर करणं प्रत्येक राजकीय नेत्यासाठी महत्वाचं आहे. कोणी काय खावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पिढ्यानपिढ्या शुद्ध शाकाहाराची परंपरा जपणाऱ्या आम्हा वारकऱ्यांचं आराध्य दैवत असलेल्या पांडुरंगाला तुम्ही मांसाहार केलेला चालतो हे बोलणं म्हणजे निव्वळ मूर्खपण आहे. तुम्ही वारकरी परंपरेचा सन्मान करू शकत नाही तर किमान अपमान तरी करू नका. पण मौलाना शरद पवारांच्या मुलीकडून दुसरी काय अपेक्षा करणार, अशी बोचरी टीका भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांनी केली. आता या टीकेला सुप्रिया सुळे आणि Sharad Pawar गटाचे नेते काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. किंबहुना राजकीय विश्लेषणातून याकडे पाहिलं तर या वक्तव्याचा थेट परिणाम पक्षाच्या प्रतिमेवर पडतो. विरोधकांना संधी मिळते की पक्ष अस्थिर आहे, मतभेद बाहेर येत आहेत असा संदेश मांडता येईल. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि जनतेच्या मनात पक्षाविषयी शंका निर्माण होते. सध्या माध्यमात हा वाद मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. सोशल मीडियावर लोकांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत. काही लोकांनी व्यक्तिगत स्वातंत्र्य आणि आहाराचा मुद्दा मांडला तर काहींनी धार्मिक भावनांचा राग व्यक्त केला. त्यामुळे पक्षाला केवळ विरोधकांपासून नाही तर आपल्या कार्यकर्त्यांकडूनही दबाव अनुभवावा लागतोय. वारकरी परंपरेच्या दृष्टिकोनातून पाहता या प्रकरणात थोडा तात्विक अर्थ आहे. वारकरी संप्रदाय नेहमी शुद्ध आहार, संयम आणि भक्तीवर भर देतो. तथापि हे कोणत्याही बाह्य लोकांवर लादता येत नाही. वारकरी समुदाय स्वतःची जीवनशैली आणि आचारसंहिता पाळतो, पण इतर लोकांच्या आहारावरून वाद निर्माण करणं योग्य नाही. यामध्ये संयम आणि स्वतःचा आचार यावर भर देणं अधिक प्रभावी ठरतं.
राजकीय नेते आणि पक्षांच्या भूमिकेवर लक्ष दिल्यास विरोधक या वादाचा फायदा घेऊ शकतात. पक्षातील मतभेद बाहेर येतात, सार्वजनिक प्रतिमा धोक्यात येते आणि जनमतावर परिणाम होऊ शकतो. जर पक्षाने या वादाला योग्य प्रतिसाद दिला नाही तर कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण होऊ शकते आणि विरोधकांना पक्षात पडलेली फूट सहज दिसून येते. आता हे प्रकरण फक्त राजकीय नव्हे तर सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचं आहे. पालखी, कीर्तन, भक्ती यासारख्या परंपरांचं मूल्य जपण्यासाठी काही वेळा प्रशासनाकडून नियम आखले जातात, पण या नियमांचा हेतू कडवा बंदी घालणं असा नसतो, तर भक्ती, पर्यावरण पवित्र ठेवणं हा असतो. यामुळे स्पष्ट होतं की शासनाचे हस्तक्षेप योग्य मर्यादित असणं आवश्यक आहे. याप्रमाणे हे प्रकरण आपल्याला दाखवतं की राजकीय वक्तव्य, धार्मिक भावना आणि समुदायाचे आदर यांच्यात संतुलन राखणं किती महत्त्वाचं आहे. एक बाजू धर्मभावनांचा मुद्दा आहे तर दुसऱ्या बाजूला राजकीय नेतृत्व आणि पक्षाचे सुसंगत धोरण आहे. यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी शहाणपण आणि सावधगिरी आवश्यक आहे. मंडळी, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य आणि भाजपच्या प्रतिक्रिया या वादाचा परिणाम फक्त आहारावर नाही तर पक्षाच्या राजकीय छबीवर आणि जनमतावरही पडतो. आता प्रश्न उरतो, पक्ष या वादाला कसा हाताळेल, विरोधक यावर कसा फायदा घेतील आणि वारकरी परंपरेचा आदर राखताना राजकीय संतुलन कसं साधलं जाईल, हे सगळं येत्या काळात स्पष्ट होईलच. तत्पूर्वी सुप्रिया सुळे यांच्या या भूमिकेवर तुमचं मत काय कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.